तेव्हा माझी ऑडिशन झालेली की सर म्हणले गुड गुड, चांगलं चांगलं. म्हणलं सर अ, खरं सांगू का, मला नाही असं लाऊड ॲक्टिंग नाही जमत. म्हणजे मी खूप पुण्याच्या प्रायोगिक वातावरणातनं आलेली अभिनेत्री होते. सो मला हा सूर की ए कुठे चालली वगैरे हा कसा लावायचा तेच मला कळायचं नाही. आता ते कळतंय, पण तेव्हा मला तो आवाज तेवढा वाढवताच यायचा नाही. तर सर म्हणले की लाऊड नाही करायचंय, खरं करायचंय, खरं करायचंय. अजिबात तुला खोटं खोटं लाऊड करायचं असं डोक्यात ठेवू नकोस. इथपासनं सुरुवात झाली आमच्या ग्रूमिंगची. आणि मला जागा काढणं काय असतं प्रकार माहीत नव्हता, मला <clears throat> comedy कशी क्रिएट होईल आपल्याकडनं हे माहीत नव्हतं. मला जेन्युअनली अभिनय करणं एवढंच माहिती होतं. आणि जे काही आत्ता येतंय सगळं ते सगळं गोस्वामी सर, मोठे सर ह्यांच्या स्कूलिंगमधनं आलेलं आहे. अ, हळूहळू तो सूर सापडत गेला आणि सरांनी पण तेवढे पेशन्स ठेवले, तेवढ्या संध्या दिल्या.